हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गुळाचा शिरा. गुळाचा शिरा जरा वेगळ्या पद्धतीने आपण ट्राय करणार आहोत. त्यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही आहोत, पूर्ण दुधामध्ये बनवणार आहोत. आणि दूध आणि गूळ हे एकत्र केल्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. सो मी इथे काही ट्रिक्स सांगितलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब अजून केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साजूक तूप 2 चमचे टाकणार आहोत. हे छान घरचं तूप आहे. सो 2 चमचे आपण साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. हा स्वच्छ साफ करून वगैरे घेतला. आपण आता हा छानपैकी भाजून घेणार आहोत. खमंग असा भाजून घ्यायचा आहे रवा. जेवढा तुम्ही रवा छान भाजाल तेवढा तेवढा तुमचा रवा छान फुलतो आणि शिऱ्याची टेस्ट अप्रतिम होते. हे बघा, कमी गॅसवरतीच पूर्ण तुम्हाला हा रवा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत राहायचा आहे. आपण हा रवा 15 मिनटं तरी भाजून घेणार आहोत. बघूया आपण किती वेळ लागतो आपल्याला. हे बघा, असं एकसारखं हलवायचं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण ॲड करणार आहोत. ड्रायफ्रूट्स असं वेगळे भाजायची गरज नाही आहे, याच्यामध्येच तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले तर ते भाजून निघतात. आता आपण असं छानपैकी हलवणार आहोत. हा शिरा जर तुम्ही डायबिटीस कोणी पेशंट असतील त्यांना पण तुम्ही करू शकता. खूप छान, साखरेपेक्षा याची चव खूप छान लागते
आणि हेल्दीसुद्धा असतो. सो असा कलर चेंज झालेला आहे आपल्या रव्याचा, तुम्हाला दिसत असेल. छान आपण खमंग भाजून घेतलेला आहे रवा. आता आपण यामध्ये दूध ॲड करणार आहोत. हे बघा, 2 वाटी आपण दूध ॲड करायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे दूध. आपण कसं करतो, दुधामध्ये दूध जेव्हा पाणी वापरतो तेव्हा पाण्यामध्ये आपण साखर टाकून पहिले उकळी काढतो आणि मग त्याच्यामध्ये जो भाजलेला शिरा असतो तो टाकतो. पण आपण इथे तसं न करता आपण रव्यामध्येच दूध टाकलेलं आहे, कारण की जर तुम्ही दुधामध्ये गूळ टाकला तर तुमचं दूध पूर्ण फाटू शकतं. सो म्हणून मी इथे पहिले दुधामध्ये शिरा शिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी गूळ ॲड करणार आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. आता याला थोडी 2 ते 3 मिनटं आपण वाफ घेणार आहोत.
छानपैकी हे बघा, पूर्ण दूध रव्याने शोषून घेतलेलं आहे. म्हणजे आता गूळ टाकला तरी काही हरकत नाही आहे, फाटण्याची काही शक्यता नाही आहे. सो असं छानपैकी सुटसुटीत आपला शिरा झालेला आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. 1 चमचा आपण वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर लास्टला म्हणजे आपण टाकतो, कारण की त्याचा सुगंध जो असतो तो उडून जाऊ नये म्हणून. आता छानपैकी मिक्स करणार आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकणार आहोत. चिरलेला गूळ टाकलेला आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता, पण शक्यतो तुम्ही बारीकच चिरा, कारण की लवकर वितळतो. आता आपण याला चांगलं मिक्स करणार आहोत. हे बघा, आता 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. चांगली वाफ त्याला बसली तर ते दूध गूळ पूर्ण वितळेल. हे बघा, जर तुम्ही दुधामध्ये गूळ टाकला असता तर पूर्ण तुमचं फाटलं असतं दूध आणि त्या शिऱ्याची टेस्ट पूर्ण बिघडली असती. सो आपण ही ट्रिक वापरलेली आहे इथे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक. खूप छान होतो हा शिरा आणि एकदम झटपट तुम्ही प्रसादासाठी पण करू शकता. कधी उपवास वगैरे असेल तर तुम्ही नैवेद्य दाखवण्यासाठी पण तुम्ही शिरा हा करू शकता गुळाचा. सो आपला हा शिरा रेडी आहे. कशी वाटली आपली ही रेसिपी? खूप झटपट 15 मिनटं फक्त भाजायला लागले आणि नंतर म्हणजे टोटल आपल्याला 25 एक मिनटं लागले फक्त हा शिरा होण्यासाठी. कशी वाटली आमची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.